पुण्यातील नवले पुलाजवळ गुरुवारी झालेल्या अपघातामुळे आठ जणांना खरं तर त्यांचा मृत्यू झाला तर पंधरा जण जखमी झाल्याची माहिती. नवले पुलावर किंवा त्याच्या जवळपास घडलेली ही काही पहिली दुर्घटना नाही. याआधी सुद्धा अनेक दुर्घटना आणि अपघात या रस्त्यावर झालेले असतानाही केवळ आंदोलनं होत आहेत, बैठका घेतल्या जात आहेत, पण ठोस उपाययोजना अजूनही होत नाहीयेत आणि त्यामुळे नवले पुलावरून प्रवास करण्याचं भय अजून संपलेलं नाहीये.
पुण्यातील नवले पुलावर आठ वर्षात दोनशे दहा अपघात. आंदोलनं, बैठका नको, उपाय योजना सांगा, पुणेकरांची सरकार आणि प्रशासनाकडे मागणी. गेल्या काही वर्षांपासून पुण्यातील नवले पूल हा सातत्यानं या ठिकाणी होणाऱ्या अपघातांमुळे चर्चेत आहे. मागच्या आठ वर्षात नवले पुलावर दोनशे दहा पेक्षा अधिक अपघात घडले, ज्यात तब्बल ब्याऐंशी जणांना आपला प्राण गमवावा लागला. अनेक स्थानिक नागरिक तर या रस्त्यावरून प्रवास करणं सुद्धा टाळतात आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यापासून थेट केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यापर्यंत या पुलाबाबत अनेक वेळा चर्चा, बैठका आणि आढावा घेण्यात आला. मात्र परिस्थिती अजूनही जैसे थेच आहे.
काल आम्ही जागेवरती जी पाहणी केली, त्यानंतर त्या विषयात नवले पूल आणि या सगळ्या परिसरामध्ये होणाऱ्या अपघातावरती कायमस्वरूपी उपाययोजना काय केली पाहिजे. कायमस्वरूपी उपाययोजनेला वेळ लागत असेल तर तोपर्यंत तात्काळ आपल्याला अल्पकालीन काय योजना केल्या पाहिजेत की अपघात आपल्याला रोखता येतील, यासाठीची एक बैठक आज सर्किट हाऊसला संपन्न झाली.
महामार्गाची चुकलेली रचना हे या अपघातांचं मुख्य कारण आहे. बेंगलोर मुंबई राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरून पुण्याच्या दिशेने येणाऱ्या रस्त्यावर कात्रजचा नवीन बोगदा आहे. हा बोगदा संपला की नवले पुलाजवळ तीव्र उतार आहे. या उतारामुळे चालकाचं ट्रक किंवा गाडीवरचं नियंत्रण सुटतं आणि थेट अपघात घडतो. सततच्या अपघातांमुळे या रस्त्याला किंवा या स्पॉटला डेथ स्पॉट किंवा अपघाताचा हॉटस्पॉट असं सुद्धा म्हटलं जात आहे.
रस्त्याची सुरक्षितता याला सगळ्यांनीच मिळून हा एक सामाजिक प्रश्न म्हणून आपण घेतला पाहिजे आणि त्याच्यात सुधारणा आणखीन काय आणता येईल याच्यासाठी एक मोहीम देश पातळीवर चालवली पाहिजे. त्या सर्व्हिस रोडचंही काम लवकरात लवकर पूर्ण. आपण हा ऍक्सिडेंट जो झाला हा सर्व्हिस रोडशी निगडीत नव्हता, हा वेगळा आहे. पण आमचं म्हणणं आहे कुठलाही ऍक्सिडेंट होऊच नये आणि ते शून्यावरच आलं पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजे.
गेल्या तीन वर्षात नवले पुलावर किती अपघात झाले याचा तपशील आपण पाहूया. वर्ष दोन हजार तेवीस एकूण अपघात झाले आठ, त्यामध्ये नऊ जणांचा मृत्यू झाला तर किरकोळ आणि गंभीर जखमी दोन.
वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस मध्ये अपघात झाले चार, यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला. किरकोळ आणि गंभीर जखमींची संख्या होती पाच. दोन हजार पंचवीस ऑक्टोबर पर्यंत एकूण अपघात झाले चौदा, मृत्यू झाले सात, किरकोळ आणि गंभीर जखमींची संख्या होती अकरा. नवले पुलाजवळ सातत्यानं होणाऱ्या अपघातांची प्रमुख कारणं नेमकी कोणती आहे तीही पाहूयात. कात्रजचा बोगदा ओलांडला की तीव्र उतारे, ज्यामुळे अवजड वाहनांना अचानक ब्रेक लागणं अत्यंत कठीण आहे. राष्ट्रीय महामार्ग असल्यानं सतत वाहनांची ये जा असते. सर्व्हिस रोड नसल्यानं दुचाकीस्वार याच रस्त्याचा वापर करतात. ट्रक, कंटेनर चालक इंधन वाचवण्यासाठी या तीव्र उतारावर आले की गाड्या न्यूट्रल करतात. परिणामी वाहन चालकांचा वाहनावरचा ताबा सुटतो आणि अपघात घडतो. यावर्षी नवले पुलावर नेमके किती अपघात झाले ते आपण पाहूया. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस भरधाव स्विफ्ट कारनं उभ्या असलेल्या बसला मागून जोराची धडक दिली, ज्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला. तीन मे दोन हजार पंचवीसला एका महाविद्यालयीन तरुणानं दारू पिऊन मर्सडीज गाडी चालवत एका तरुणाला धडक दिली, ज्यामध्ये तरुणाचा मृत्यू झाला. तीन मे दोन हजार पंचवीसला ट्रकचा ब्रेक फेल झाल्यानं त्यानं तीन वाहनांना धडक दिली, त्यामध्ये एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. त्याच दिवशी सकाळी अवजड वाहनाच्या धडकेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भरधाव येणाऱ्या एका वाहनानं अनेक चारचाकी वाहनांना जोराची धडक दिली. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही. या अपघाताच्या घटनेनंतर अनेक संघटना आणि राजकीय पक्ष आंदोलनं करतील, तसंच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी पाहणी करायला येतील, वरिष्ठ पातळीवर अहवाल पाठवू असंही सांगतील. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या सर्व गोष्टींना आता कुठंतरी थांबवून खरंच जर उपाययोजना राबवल्या गेल्या तरच इथले अपघात वेळीच रोखले जातील, असं सामान्य नागरिकांचं परखड मत आहे. अमोल धर्माधिकारी, lokshahi marathi, पुणे.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.